नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. दादरा नगर हवेलीच्या खासदार kalaben delkar यांनी उद्धव ठाकरे यांना नारळ दिलेला आहे. त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला असून भाजपच्या तिकिटावर त्या 2024ची लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. 2021च्या फेब्रुवारी महिन्यामध्ये खासदार मोहन डेलकर यांनी मरीन ड्राईव्ह जवळच्या एका हॉटेलमध्ये आत्महत्या केली होती. त्यानंतर kalaben delkar यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. शिवसेनेच्या तिकिटावर त्यांनी पोटनिवडणूक लढवली आणि जिंकलीसुद्धा. kalaben delkar यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून उद्धव ठाकरेंना भाजपचा गेम करायचा होता, परंतु हा गेम अंगलट आलेला आहे. kalaben delkar यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडलेली आहे, भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांच्या नेतृत्वावर पूर्ण विश्वास व्यक्त केलेला आहे. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने जी दुसरी यादी जाहीर केलेली आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील 20 नावांच्या सोबत दादरा नगर हवेलीतील kalaben delkar यांचा नावाचा सुद्धा समावेश आहे. हे उद्धव ठाकरे आणि संजय राऊत या दोघांना चपराक आहे. मोहन डेलकर हे दादरा नगर हवेलीतून 7 वेळा लोकसभेचे खासदार म्हणून विजयी झाले. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी एक चिठ्ठी लिहिली होती आणि त्या चिठ्ठीमध्ये त्यांनी प्रशासनातील काही अधिकाऱ्यांना दोष दिला होता. या अधिकाऱ्यांनी केलेल्या मानसिक छळामुळे आपण आत्महत्या करतोय असं मोहन डेलकर यांनी आत्महत्येपूर्वी या पत्रात म्हटलं होतं. त्या पत्रामध्ये भाजपच्या एकाही नेत्याचा उल्लेख नव्हता, तरीसुद्धा संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी मोहन डेलकर यांच्या आत्महत्येचा विषय तापवण्याचा प्रयत्न केला, भाजप विरोधाचा कंड शमवण्याचा प्रयत्न केला. दादरा नगर हवेलीतून मोहन डेलकर 7 वेळा विजयी झाले होते. ते लढवय्ये होते, ते पळपुटे नव्हते, त्यामुळेच त्यांची आत्महत्या संशयास्पद आहे अशा प्रकारची प्रतिक्रिया संजय राऊत यांनी डेलकर यांच्या आत्महत्येनंतर दिली होती. त्यांनी भाजपच्या नेतृत्वाकडे बोट दाखवण्याचा प्रयत्न केला होता. जो जो भाजपच्या विरोधात आहे किंवा भाजपच्या विरोधात असल्याचा संशय जरी आला तरी त्याची सामनामधून भलामण करायची, त्याला मातोश्रीवर बोलवायचं आणि मातोश्रीवर त्याचं आगमन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याचे फोटो पुन्हा एकदा सामनामध्ये छापायचे, असा प्रघात ठाकरे आणि राऊत या जोडगोळीने गेल्या काही वर्षात सुरू केलेला आहे. मातोश्रीवर येऊन फोटो काढून गेलेले पुढे भाजपमध्ये जातात, आमदार खासदार होतात, असा आजवरचा अनुभव आहे. Hardika Patel आधी आलेले, Hardika Patel यांच्यानंतर kalaben delkar आलेल्या, Hardika Patel आमदार झाले, kalaben delkar आता भाजपच्या खासदार होण्याच्या वाटेवर आहेत. शत्रूचा शत्रू मित्र असतो हे राजकारणाचं सूत्र आहे, परंतु नव्या मित्रामुळे तुमचा फायदा होईल किंवा तुमच्यामुळे तुमच्या मित्राचा फायदा होईल अशातला काही भाग नसतो. म्हणजे असं नेहमी घडतंच असं नाही आहे. समोरच्याच्या विरोधात आपण एका बाजूला उभे आहोत एवढंच काही ते समाधान असतं. Hardika Patel असो किंवा kalaben delkar, दोघेही भाजपच्या विरोधात गुजरातमध्ये उभे ठाकले होते, परंतु आंधळा विरोध करण्यामध्ये काही हशील नाही आहे हे लवकरच त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी 4 पावलं पुढे टाकली, भाजपने सुद्धा 4 पावलं पुढे टाकली आणि विषय संपून टाकला.
Hardika Patel किंवा डेलकर या दोघांनाही राजकारण करायचं होतं. त्यांना रोज सकाळी उठून भाजपच्या विरोधात पिंका टाकायच्या नव्हत्या. kalaben delkar यांना आम्ही त्यांच्या अडचणीच्या काळामध्ये आधार दिला होता. त्यांच्या कुटुंबाकडे जर निष्ठा आणि इमान नसेल तर काय करू शकतो, अशा प्रकारची प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिलेली आहे. अर्थात ही डायलॉगबाजी काही खरी नाही आहे, कारण जे ठाकरे निष्ठेच्या गोष्टी करतात त्यांच्याकडे तरी निष्ठा कुठे आहे. अलीकडेच ठाकरे कपिल पाटील यांच्या पक्ष स्थापनेच्या सोहळ्यामध्ये गेले होते. या कार्यक्रमामध्ये त्यांनी भाषणसुद्धा ठोकलं आणि त्याच दिवशी त्यांनी कपिल पाटील यांच्या पक्षाचा एक पदाधिकारी फोडला. ही ठाकरेंची निष्ठा आहे. त्याच्यामुळे लोकांच्यासुद्धा हे लक्षात आलेलं आहे आणि लोकसुद्धा आता ठाकरेंशी तसंच वागायला लागलेले आहेत. दादरा नगर हवेली हा केंद्रशासित प्रदेश आहे. 2021च्या ऑक्टोबर महिन्यामध्ये इथे झालेल्या लोकसभा पोटनिवडणुकीमध्ये kalaben delkar यांचा विजय झाला. परंतु ही काही शिवसेनेची मेहरबानी नव्हती. मोहन डेलकर यांनी हा मतदारसंघ अशा प्रकारे बांधला होता की तब्बल 7 वेळा ते इथून विजयी झाले. गुजरातमध्ये शिवसेनेचं अस्तित्वच नाही आहे आणि आज तर जो उबाठा गट उडलेला आहे त्याचं दादरा नगर हवेलीमध्ये अस्तित्व असण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. उबाठा गटाचं वैशिष्ट्य असं आहे की मविआचं शासन असताना महाराष्ट्रामध्ये सुशांत राजपूतने आत्महत्या केली, दिशा सालियनचा संशयास्पद मृत्यू झाला, मनसुख हिरेनची हत्या झाली. या तिघांबद्दल शिवसेनेला कोणत्याही प्रकारचा कळवळा वाटला नाही. मनसुख हिरेनची बायको जेव्हा हंबरडा फोडत होती तेव्हा तिच्याबद्दल हळहळ वाटली नाही. परंतु याच शिवसेनेला दादरा नगर हवेलीमध्ये जे खासदार आहेत मोहन डेलकर यांनी मुंबईत येऊन आत्महत्या केल्यानंतर त्यांच्याबद्दल मात्र प्रचंड कळवळा वाटला, त्यांच्या पत्नीबद्दल हळहळ वाटली. राऊत ठाकरे धावले आणि त्यांनी kalaben delkar यांना 2021मध्ये धीर देण्याचा प्रयत्न केला. परंतु या भावना पोकळ आहेत हे डेलकरबाईंच्या वेळीच लक्षात आलं. त्यांनी फक्त भाजपचे तिकीट स्वीकारलेलं नाही आहे, त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांच्यावर विश्वास व्यक्त केलेला आहे. याचाच अर्थ त्यांनी उबाठा गटावर अविश्वास व्यक्त केलेला आहे, उद्धव ठाकरे यांच्यावर अविश्वास व्यक्त केलेला आहे. त्यांच्या वेळीच लक्षात आलं की उद्धव ठाकरे त्यांच्या भावनांचा वापर करतायत. भाजपचं नाक कापण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी 2021मध्ये आपला वापर केला असावा अशी उपरतीसुद्धा kalaben delkar यांना झाली असावी आणि त्याच्याचमुळे त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. उद्धव ठाकरे यांना अच्छा टाटा बाय बाय केलं. उद्धव ठाकरे यांच्या राजकारणाला, संजय राऊत यांच्या राजकारणाला ही सणसणीत चपराक आहे. एखाद्याचा मृत्यू, एखाद्याची आत्महत्या हे खूप संवेदनशील विषय आहेत आणि ज्यांच्या राजकारणामध्ये कमजोरी आलेली असते असे लोक अशा संवेदनशील विषयाचा वापर करतात आणि समोरच्यावर शरसंधान करण्याचा प्रयत्न करतात. डेलकर यांच्या आत्महत्येचा सुद्धा शिवसेनेने अशा प्रकारे वापर करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या आत्महत्येचा वापर करून भाजप नेत्यांवर चिखलफेक करण्याचा प्रयत्न केला. हा प्रयत्न आता उघडा पडलेला आहे. kalaben delkar यांच्याही हा प्रयत्न लक्षात आलेला आहे आणि त्यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवण्याचा निश्चय केलेला आहे. kalaben delkar यांनी उद्धव ठाकरे यांच्या राजकारणाची केलेली गोची या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.